इंग्लिशतील एक कविता आहे, त्या कवितेचं नाव आहे संख्यांच्या गावाला जाऊया. त्या कवितेचा आपण सराव करणार आहोत आणि सगळ्यांना याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे आणि ऍक्शन सहित आपण म्हणणार आहोत. ओके, तर सगळेजण रेडी आहात? Are you ready? Ready. माझ्या मागून सगळ्यांना म्हणायचं आहे, आई बाबा या या या,
आई बाबा या या या,
काका मामा या या या,
काका मामा या या या,
आई बाबा या या या,
आई बाबा या या या,
काका मामा या या या,
काका मामा या या या,
मिळून सारे गाऊया,
मिळून सारे गाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया.
पोपटाला चोच एक,
पोपटाला चोच एक,
पोपटाला चोच एक,
पोपटाला चोच एक,
चुटकी वाजवू एक,
चुटकी वाजव एक,
चुटकी वाजवू एक,
चुटकी वाजव एक,
चुटकी वाजवून पाहूया,
चुटकी वाजवून पाहूया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया.
सशाला कान दोन,
सशाला कान दोन,
सशाला कान दोन,
सशाला कान दोन,
टाळ्या वाजवू दोन,
टाळ्या वाजव दोन,
टाळ्या वाजवू दोन,
टाळ्या वाजव दोन,
टाळ्या वाजवून पाहूया,
टाळ्या वाजवून पाहूया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया.
रिक्षाला चाक तीन,
रिक्षाला चाक तीन,
रिक्षाला चाक तीन,
रिक्षाला चाक तीन,
गिरक्या मारू तीन,
गिरक्या मारू तीन,
गिरक्या मारू तीन,
गिरक्या मारू तीन,
गिरक्या मारून पाहूया,
गिरक्या मारून पाहूया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया,
जाऊया संख्यांच्या गावाला जाऊया.
टेबलाला पाय चार,
टेबलाला पाय चार,
टेबलाला पाय चार,
टेबलाला पाय चार,
उड्या मारू चार,
उड्या मारू चार,
उड्या मारू चार.
उड्या मारून
उड्या मारून पाहूया.
उड्या मारून पाहूया.
संख्यांच्या गावाला जाऊया.
संख्यांच्या गावाला जाऊया.
जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया.
जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया.
हाताला बोटे पाच.
हाताला बोटे पाच.
हाताला बोटे पाच.
हाताला बोटे पाच.
आता हा, सगळ्यांच्या आवडतीची गोष्ट आहे, सगळ्यांना ती गोष्ट आवडते. हा, हाताला बोटे पाच.
हाताला बोटे पाच.
करूया आपण नाच.
करूया आपण नाच.
हाताला बोटे पाच.
हाताला बोटे पाच.
करूया आपण नाच.
करूया आपण नाच.
नाच करून पाहूया.
नाच करून पाहूया.
संख्यांच्या गावाला जाऊया.
संख्यांच्या गावाला जाऊया.
जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया.
जाऊया, संख्यांच्या गावाला जाऊया.
Thank you, very good.